आम्ही सगळे ते चालू व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आता काही लोक निगेटिव्ह माइंडसेटने चालतात राजकारणामध्ये म्हणून त्यांचा पराभव झाला सातत्याने निगेटिव्ह वागू नका काही गोष्टी सकारात्मक पण करा टाळं घेऊन जाण्यापेक्षा आपण नारळ कसे वाढवता येतील नवीन प्रकल्पांसाठी याच्यासाठी आपण लक्ष द्या नेगेटिव मानसिकता ठेवलीत म्हणून लोकांनी तुम्हाला घरी पाठवलं आता तरी त्याच्यातून बाहेर निघालं हे बरोबर नाही कुठे चुकत असेल दुरुस्त करू हे दुरुस्त कसं होईल याच्यासाठी तुमचा अनुभवाचे तुम्हाला तुम्ही अनुभव जोडा हे बंद करू ते बंद करू हेच केलं ना आजपर्यंत उघाटाघाटाच्या लोकांनी नवीन काय करता येईल ह्याचं काही नाही फक्त बंद करू बंद करा ना मग केसेस होणार तर तुम्ही गव्हर्नमेंट प्रॉपर्टीवर ट्रेसपासिंग पासिंग केलात तर नॉन व्हेलेबल ऑफेन्स आहे जाहीर केलं टाळं ठोकू टाळं मिळत नाही का मार्केटमध्ये दुकानात मिळत नाही हिंमत असेल करा आणि काय हिंमतीचा पण विषय कुठे येतो त्याच्यावरती ड्रेस पासिंगची केस होणार नॉन व्हेलेबलची जे जे राहतील तिकडे टाळं ठोकायला आणि मग तुम्ही सांगू नका सरकारने आमच्यावर केसेस ठोकल्या कुठल्याही प्रॉपर्टीवर गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट प्रॉपर्टीवर फ्रेस पासिंग केली तर त्याच्यावर नॉन व्हेलेबल ऑफेन्स आहे हा विषय एक झाला दुसरा विषय तुम्ही आता तरी सकारात्मकतेच्या भूमिकेमध्ये आलं पाहिजे दहा वर्ष आपण काहीच केलं नसल्यामुळे लोकांनी आपल्याला घरी बसवलं आता तरी कुठेतरी पॉझिटिव्हनेस आणा तुमच्या कामामध्ये लोकांना कळू दे की आपला पण फायदा होऊ शकतो या मातीला नुसतं नुकसानच करू नका फायदाही करा या आमच्या कोकणाच्या मातीला